हा ये ये शांताबाई, आज एकटीच?
हा, काय करतो तर भाऊ, एकटं नाही तर काय तर तर जेव्हा जगात आलो तेव्हा एकटंच आलो. आता फक्त मधात भेटते सोबती, जावाच्या एवढ्याच अजून एकटंच जावं लागते. आले ना, आले ना सगळे आले ना, आले आलो आम्ही दोघे तिघे जणी आलो. घेऊन राहिले बा आपापलं सामान. तर मला घेवायच्या होत्या गाठ्या, म्हणून मी तुझ्या दुकान ढूंढली आणि आले तुझ्या इकडे. अं, दे बरं अर्धा किलो दे.
मागच्या वर्षी सून पोरगा आलते बा गाठ्या घेवाले, बाजार कराले. अं, तू अहमदाबादले होती वाटते मागच्या वर्षी, गुजरातले गुजरातले होती का तू मागच्या वर्षी? तर
हो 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 भाऊ बरोबर आहे. मागच्या वर्षी आम्ही होळीले तिथंच होतो गुजरातले <laughs> बेबीबाईच्या घरी, तर म्हणून मग मा सुनीनं ना मा पोरानं <laughs> केलं असन बाजार. या वर्षी इथं बा काय करा काय करा बापा, आज आज इथं न उद्या कुठं राहू काय माहीत आपल्याला. हा जीवनाचं काय माहीत, आज आज काय न उद्या काय, असं राहते बा भाऊ, नाही काय?
काऊन बाई शांताबाई काऊन अशी बोलून राहिली? काही त्रासली का जिंदगीले? काऊन काही खटपट चालू आहे वाटते घरी? सून चांगली नाही वागत का? पोरग पैसे नाही देत काय घरी? हं? बापलेकाचं काही चालते?
<laughs> नाही नाही तसं काही नाही लाला भाऊ, तसं काही नाही. आता <laughs> आता काय करावं तर चल दे बा अर्धा किलो गाठ्या दे. अजून किराणा की घेवायचा आहे, अजून पिचकारी रंगिंग घेतो म्हणतो आराध्यासाठी.
बरं अर्धाच किलो?
हो काय करतो तर अर्धाच किलो दे ना, लय रे होते अर्धाच किलो. एक होडीले, एक घरी पोळी पोरीले नातीनले, आणि नेऊन द्यावं लागन अजून. हो देऊन दे बरं, एक किलो देऊन दे लागनच. हो सगळेले द्यावं लागन ना लेकरा पाखराले. देऊन दे एक किलो देऊन दे. काय रुपये किलो आहे?
काय बाई घेऊन जाय ना, घेऊन जाय तशात काय काय पैसे देत, घेऊन जाय त्या राखीचं गिफ्ट म्हणून.
काय बोलतो भाऊ तू, हट. राखीचं गिफ्ट या गाठे, हे साखरीचं पाणी, हे साखरीचे हे देतं काय मला राखीचं गिफ्ट? मी राखीचं गिफ्ट राखीलेच घेईन. आता नाही, आता काही बी देतं काय, बरंच आहे तू तर भाऊ, काही बी राखीचं गिफ्ट चांगलं राखीलेच देजो. हे काय देते सांग काय रुपये किलो आहे तर?
अडीचशे रुपये किलो आहे बाई, अडीचशे रुपये किलो. चल तुला दोनशे रुपयाने देऊन देतो, दोनशे रुपये किलो घेऊन जाय.
अडीचशे रुपये किलो. हम्म दे मग, दे बांधून दे, अडीचशे रुपयानं दे. बहीण वय म्हणून काय स्वस्त देतं काय? आता व्यवहार तो व्यवहार, व्यवहाराच्या जागी व्यवहार आणि नात्याच्या जागी नातं. काय भाऊ विसरू नको, व्यवहारात नातं नाही आणायचं, नात्यात व्यवहार नाही आणायचा. काय चाल दे एक किलो दे बांधून, अडीचशे रुपये घे.
<laughs> बरं बा शांताबाई, तुले कोणी जितू नाही शकत बा. <laughs> देतो बाई एक किलो देतो बांधून.
मस्त पिचकारी आहे. मागच्या वर्षी मला भल्ल रंगवलं होतं कृष्णानं, या वर्षी तर सोडतच नाही त्याले. चांगले रंगवतो, पोचो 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 चांगली पुरा बंदरच बनवून देतो त्याले रंगानं. ओळखायलाच नाही आला पाहिजे कृष्णा होय म्हणून. आधार कार्ड दाखवून तेव्हा ओळखायला आला पाहिजे. दाखव आधार कार्ड ना मग जाय घरात.
की जमलं जमलं आता खुश?
खुश खुश बाबा, आनंदी आनंदी <laughs> एकदम खुश. मस्त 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 घेऊन दिली तुम्ही पिचकारी.
आता चालतो का मग घरी? जा आता घरी. हं?
बाबा, आईनं किराणा आणायला सांगितलं ना, घेत नाही काय? बाबा बाबा तुमचं तुम्ही पहा मग, नाही घ्यान तर आई तुम्हाला जेवायलाच नाही देणार मग.
<laughs> काहून सरदारजी कायचा एवढा हसा आला? अरे कुछ नहीं है, चकदे फटे, कुछ नहीं कुछ नहीं. खुश हो गई लड़की, लड़की एकदम खुश हो गई पिचकारी पाके. ए चकदे पटे, वाहे गुरु, जहां देखो वहां बीवी की दहशत फैली फैली हुई है. <laughs> पिंकी चल बेटा आता किराणा घेऊन घेऊ. अजून काही सांगितलं का आईनं? काय सांगितलं लक्षात आहे का तुला?
हो बाबा, आईनं हिरवे मिरचे सांगितले आणि हे हिरवे कांदे सांगितले ठेवाले, पात कांद्याचे पात.
कुडी हुशार आहे. बरं चाल मग घेऊन घेऊ जे जे घेवायचं आहे ते ते.
चला ना बाबा, पटपट घेऊन घेऊ ना मग घरी जाऊ.
हम्म चल. आला इसकी माँ की आंख घूर के देख रहा.
ओ भैया किधर देख रहे, इधर देखो, इधर आई कस्टमर.
बोलो बोलो बोलो, क्या होना?
हाँ मेरे को पिचकारी हो ना, पिचकारी एक.
तीन मन न व गंगा, मले बी घेवाचे आहे ना दोन. संग मंग घेऊन घेऊ एका भावामंदी तीन मन.
दोघासाठी दोघासाठी दोन, तुमच्या दोन माई एक.
हो, माझ्यासाठी दोन घे तुझ्यासाठी एक घे.
तो हाँ भैया बताओ, पिचकारी हो ना तीन, तीन पिचकारी.
अच्छा अच्छा, कौन सी होना तुमको पिचकारी?
तुम बताओ तो सही, तुम हमारे सामने दो चार आइटम लगाओ तो हम उसमें से निवड़ते हैं, फिर लेंगे जो हम आ, जो जो हमको आवड़ेगा वो हम लेंगे. ऐसे कैसे बताए तुमको?
कौन से स्कूल में पढ़े हो? बहुत अच्छे से हिंदी आती है तुमको तो, अच्छा बोल लेते हो हिंदी.
हाँ क्यों नहीं, हमको सब आता है, हम सब बोल लेते हैं. मराठी, हिंदी, इंग्रजी, पंजाबी सब बोल लेते हैं हम, सब आता है हमको, गुजराती भी आता है.
अरे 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 ओ तेरी,
गाली किसको दे रहे हो तेरी करके?
अरे <laughs> ये गाली नहीं होती, ये गाली नहीं होती, ये तो एक्सप्रेशन होती, एक्सप्रेशन. हम एक्सप्रेशन देते हैं ऐसे वो तेरी करके एक्सप्रेशन, गाली नहीं होती है. <laughs> आप गलत मत समझो. अ, चलो फालतू की बातें बाद में करते हैं, आपको पहले वो क्या पिचकारी दिखा दो. तीन होना नहीं, तीन, एक ही एक ही डिजाइन की होना, एक ही कलर की होना या डिफरेंट डिफरेंट, अलग अलग?
वेगळी वेगळी हो ना, वेगळी वेगळी.
वेगड़ी वेगड़ी.
अरे हाँ अलग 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 हो ना, अलग अलग दिखाओ ना. झाली काय वो खरेदी? झालं असं तर चला. अमाय तो झाले काय वो घेऊन? आम्ही घेऊनच राहिलो, अजून गाठ्या गिट्या घेवाच्याच आहे. इथं पिचकारी घेऊन राहिलो बापा. तरी पोट्ट्याचं पहिले करा लागते आणि भुलले गिल्ले तर तो अजून माउरावर बसन बापा. कृष्णा आणलीच नाही आणलीच नाही करून राशन पाणी घेऊन मा अंगावर चढन तो. म्हणून म्हटलं पहिले पिचकारी घेऊन घेतो, घेऊन घेतो ना थैल्यात ठेवून देतो आणि वरतून मग सगळं सामान घेत राहतो. तो झालं का सगळं घेऊन घेतली हो सगळं?
अमाय कशी कशी घेतली व बापा? हा सफरमन सफरमन बनली का हो बापा तू? हा सफरमन वाणी उडत उडत.
आय विमलाताई, सफरमॅन नाही सुपरमॅन म्हणते त्याला, सुपरमॅन.
तेच तेच बापा, तुला समजलं ना? झालं मग, घेतली का सगळं? झालं घेऊन सगळं?
हो घेतली ना. आता पाय गाठ्याही घेतली, किराणाही घेतली. पहिले तिथं मा भावाजवळूनच घेतल्या गाठ्या, गाठ्या घेतल्या, तिकडून आली तिथंच किराणा दुकान होतं, किराणा घेतली. आणि मग जराशी इकडे आली तर भाजीपाल्याचं दुकान होते, भाजीपाला घेऊन घेतली. आणि जराशी इकडे आली तर ते कलर फलर होते तिथं, पिचकारे फिचकारे, ते घेऊन घेतली. झालं. अरे वा शांताबाई, खरंच तू सुपरमॅनच होय मग. काय व गंगा, तू बी काही बोलतो. सुपरमॅन मी कशी राहीन? मी राहूच शकत नाही सुपरमॅन. बापा काऊन नाही बनू शकत तू सुपरमॅन? एवढ्या कमी वेळामध्ये तू एवढं मोठं सामान घेऊन घेतली तर मग नाही होय का सुपरमॅन? नाही, मी सुपरमॅन कशी काय राहीन गंगा? तेवढे लॉजिक नाही लावत तू, तेवढाही कॉमन सेन्स नाही काय? नॉन सेन्स. मी तर वुमेन आहे, वुमेन. एक वुमेन सुपर वुमेन बनू शकते, पण सुपरमॅन कशी बनणार आहे मी? अ हे होय काय सुपर वुमेन बापा, वुमेन. चल आता आम्ही घेऊन घेऊ काय? आम्ही आता इथं पिचकाऱ्या घेऊन घेतो. आणि मग केवढ्या काय रुपये भावाने दिले त्या भावानं? हा गाठ्या स्वस्ताना दिले असन तर आम्ही त्याच्यापासून घेऊन घेतो. हम्म भाऊ होय म्हणून काय लुटाव का त्याले? अडीचशे रुपये किलोनं घेतले बा, एक रुपया कमी नाही दिला आणि एक रुपया जास्त बी नाही दिला. कटोकट मी पैसे दिले त्याले अडीचशे रुपये किलोभर घेतली, कायले कमी देऊ? अव आता भाऊ जोडली तर जरासा फायदाही करून घेत जाय ना दहा वीस रुपयाचा. काय होते त्याले? काय फायद्यासाठी भाऊ नाही राहत, फायद्यासाठी तर रावाले तर फायद्यासाठी जोडला का नाही भाऊ? आमचं मना मनाचं नातं आहे ते, मनाचं. हो काय फायदा ना तोटा नाही पाहत तिथं, काही बी बोलतो तू बी. फायदा न तोटा पावाले तर नातेवाईकामध्ये नातेदारीमध्ये काय फायदा न तोटा पाहा लागते काय? काहीतरी पावाले तर.
बस बस बापा शांताबाई, एवढी फुगू नको बापा, ते तर तशीच बोलते ते.
नाही हो विमलाताई, फुगत गिगत नाही, मी तर तोंडावर बोलणारी हो बा. मी फुगली असती ना तर पी तू समोर बोललीच नसती. मी तर तोंडावर फडफड बोलून देतो, फुगत नाही, फुगून बसतच नाही मी. आता तसंच तर पाहिजे म्हणून तर मी बोलतो, फुगणाऱ्या बाय काय सांगा मी बोलतच नाही. घ्या घ्या पट पट घ्या, काय काय घेतात आणि चला मग, नाही तर मी निघू काय, जाऊ का मी? तुमचं घेवायचं आहे तर काय काय घेवायचं आहे? सगळंच घेवायचं आहे काय? हो सगळंच घेवायचं आहे. आता तर इथं हेच घेऊन राहिलो आम्ही पिचकाऱ्या. मग काय केलं हो तुम्ही एवढ्या वेळच्या ह्या पिचकारीच्या दुकानात? हा काय तिकून आलो ना ढुंढून ढांढून, दहा बारा दुकान हिंडोले विमलाताईनं पिचकाऱ्यासाठी. हे इथं आलो मग त्याच्यात टाइम झाला, दुकानं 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 दुकानं, इथं नाही सादरं, इथं नाही सादरं, इथं महाग आहे इथं स्वस्त आहे, असं करून. हम्म घ्या मग आता पटपट. थांबू काय नाही थांबू सांगा तो या मतानं बा शांताबाई, तुला टाइम असन तर थांब, नाही तर जाय बा, जबरदस्ती नाही करत बा.
हम्म, आता थांबूनच जाय ना व शांताबाई, संग आलो तर संगत जाऊ, घेतो ना आम्ही सट सट.
थांब मग पटपट थांबतो मी.
हो.
हे ना व गंगा बोल ना त्याले, काय तोंडाची पुंगडी करून उभी आहे तू बी तर बोलतही नाही ना, तोंड पुंगडी करून ठेवली.
काय हो विमला ताई तुम्ही बी दे ना का काढ ना पिचकाऱ्या काढल्याच नाही काय अजून? तू काय आमच्या गोष्टी ऐकून राहिला तर बापा. मराठी समजते का जी? मराठी समजते है क्या तुमको?
हम्म समझती है समझती है, समझ में पूरा आता है लेकिन बोलना नहीं आता, समझ लेते हम.
हम्म म्हणून गोष्टी ऐकून राहिला. निकालो सटा सटा, वो पिचकारी निकालो, दे दो, दिखाओ, हम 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 निवडते हैं, वेळ नहीं हमारे पास.
दाखव वो फोन, दाखव मले.
चांगलं बोलत जा मा संग पद्या, ते मोठी बहीण वय मी. दाखव असं कोणतं बोलणं तू, दाखव दाखव ताई फोन असं म्हणत जाय, चांगलं बोलत जाय.
दाखव ताई फोन, पाहू दे ना मले.
नाही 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 मी नाही दाखवत, फालतू खराब करून ठेवून देशील मा फोन, सगळी सेटिंग खराब करून ठेवून देतो तू. काहीचं काही फॉन्टले लहान करतं तर फॉन्टले मोठं करतं. मी मा फोन घेऊ नको, तू घेत नको जाजू, अभ्यास कर, अभ्यास अभ्यास करत जाय.
असं तू पाहुणे देशील मले?
नाही तू लहान आहे सध्या, मोबाईल फोन पाहत नको जात जाऊ.
तू लय मोठी झाली काय?
आव मी त्यापेक्षा मोठी आव.
आई आई
काय होय रे पद्या, आता काय झालं? हे लेकरं आले म्हणजे असेच करतेत बापा.
इकडे ये तू.
हा बोल, काय म्हणतो?
आई हिला मोबाईल घेऊन दिला.
हो म्यानं घेऊन दिला, त्या बापानं घेऊन दिला.
आणि मले?
तुले कायले पाहिजे मोबाईल? तू लहान आहे सध्या, अभ्यास करत जाय. हो दहावी दहावी झाल्यावर मोबाईल घेतो, आतापासून मोबाईल नाही. जेमतेम नववीत जाशील आता.
नाही मले बी मोबाईल पाहिजे, नाही ते इले मन मले दाखव म्हणा. हे दाखवत नाही मले मोबाईल. मले मोबाईल घेऊन पाहिजे असाच, नाही तर मग इले मन मले दाखव म्हणा मोबाईल.
दाखव बाई कल्याणी, दाखव त्याले फोन, दाखव त्याले, त्याला दाखवत जा जरासा, तू घेत जा जरासा.
आई पण तो खराब करून टाकते पुरा, पुरा सेटिंग बिघडून टाकते तो माईवाली, मग मला अजून डबल करायला लागते. मी नाही देत त्याला मा फोन.
पाय देत नाही मला फोन, मले मला नवीन फोन घेऊन पाहिजे. आई काही म्हणतो बाबाले, बाबाले म्हणतो पद्याले बी पाहिजे म्हणा नवीन मोबाईल. हो तिला घेऊन दे देता येते मला नाही, मला नाही घेऊन देत आहे, मला बी पाहिजे.
ते मामांग नको लागा बाबा तुम्ही, तुमचा बाप आहे आणि तुम्ही या. मी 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 तिलाही नाहीच म्हणत होती, तुमच्या बापाला म्हणत होती तिले बी नको घेऊन द्या, पण तिले दिला घेऊन. आता त्याला म्हणत बसा तुम्ही, मामांग नको लागा, मामांग माय दिमाग नको खराब करा.
आई आई तू म्हण ना बाबाले.
मामांग लागूच नको तू. त्या मोबाईलच्या याच्यामध्ये काही स्वस्त नाही आहे, वीस हजाराचा आहे. काय झाडावर पैसे रा झाडावर लागले का पैसे? झाडावर दिसते का तुम्हाला पैसे? हा तुमच्या बापानं झाडं पैशाचे झाडं लावले का वावरामध्ये? मोबाईल पाहिजे, अभ्यास करत जा चुपचाप. शायन्या पद्या.
आई आई पाय ताडे पाय, तू मला मोबाईल नाही दाखवशील ना मी फोडूनच टाकन तुझ्या मोबाईल. तू याय नाही ना मायाच नाही मग.
फोडतो बरं, असा कसा फोडतो तर बाबाला आता नाव सांगतो, तू कांडालाच लावतो टांगणी देऊ देऊ.
मला नाही घेऊन दिला मोबाईल ना, तूच लाडाची आली.
जाय रे, काम करून राहिली मी मोबाईल मध्ये, काम करू दे. जाय बरं तिकडे खेळ, बाहेर खेळ जाय.
मी लहान हो काय लेकरासारखा लेकरासंग खेळन. मी बी घा मागतो मोबाईल बाबाला घेऊन मागतो, बाबा मला मोबाईल नाही घेऊन दिला का पाय पाय बेटा तू.
मला काय म्हणते तिकडे हे पोरगं, मला मला गरज होती तर मी घेतला, आता काय जाऊ दे बापा हट.
गौरी काऊन उभी आहे बाई? घे ना मांडणं डाळ गिळ मांडून दे ना आता. पुरणाची डाळ शिजाले उशीर लागते, मग अजून वाटाले उशीर, मग अजून पोयाही करायला उशीर लागते, पुरणाचं करायला उशीरच लागते. म्हणून कनी सकाळी व काही भिडा लागते तर बात वेळेवर स्वयंपाक होते. घे ना, काऊन उभीच आहे हो बापा बाई, घे पटपट कर स्वयंपाक करून गिरून फुरसत होऊन जावा. आई गडबडच झाली. काऊन हो गौरी, काय झालं? कायची गडबड झाली? आई पिरियड झाले, काय करू, काहीच नाही करू शकत आता. हा झालं काय तुया आता, काय करशील तू आता? काहीच कामी नाही पडत तू, बसून राह बाई आता त्या कमऱ्यामध्ये. तर काय करशील, साधा स्वयंपाक तर हाय नाही रोजचा, पूजा करा लागते होळीची. आता काही तू स्वयंपाक नको करू, तुला सांगतही नाही बापा. काय हो ऐन दिवसावरच सणावाराच्या. काय करू आई, मी बी किती खुश होती, मस्त स्वयंपाक करून, मस्त पूजा करून, नवीन साडी घालून, काहीच नाही. राहू दे आता, ते काही सांगून येते काय, राहू दे. उद्या घालून, उद्यात काय आता गुढीपाडवाले घालून घेतो नवीन साडी, आणि पूजाचं काय मी करून घेईन पूजा. जाय तू बसली राह जाय. हो आई ठीक आहे. लय वाईट वाटून राहिला आता, सगळं तुम्हालाच करावं लागेल पुरा स्वयंपाक पूर्णाचा. नाही तर असं करा आई, पूर्णाचं नको करा, साधं साधं करून घ्या, पुऱ्यानं कढी भजे खीर. नाही हो, होळीले पूर्णाचं करावंच लागते ना, पूर्णाचं जरुरी आहे, होळीले करतेतच पूर्णाचं, करून घेतो काय सकाळ वका बिल्ली तर बात होते, करून घेतो मी. करून घ्या आई मग. जाय आता, चुक चुक नको करू, जास्त करू नको, जाय बसली राय, काही नाही होत, काय होते त्याले, जाय. एक वर्षी नाही करशील तर काय होते, मी करून घेतो ना. हम्म ठीक आहे. आई आई काय म्हणतो पुष्पा, इकडे ये, ऐकू नाही येऊन राहिलं काही. वाजू नको ना रे कृष्णा, झालं असं ना, जरासं वाजवलं झालं, ठेवून दे ना आता. काय घेऊन दिलं हे डबरं याने, निरा वाजू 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 सगळं कान तोय बसवले यानं, दिमाग दिमागात घुसला ना तो आवाज, टपड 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 आणलं तवाच चालू आहे त्याचं. काय घेऊन दिलं असं काही घेऊन नको देत जा त्याला.
हम्म काय झालं घेऊन दिलो तो होतं तिथं दिसलं त्याले, आबाजी पाहिजे म्हणे, घे म्हणलं. तर एकच नातू आहे माया, त्याले की नाही घेऊन देऊ तो कोणाला घेऊन देईन?
एकच नातू आहे पुष्पा, दुसरं नातू काही येईन हो? लाजू नको, इकडे ये. काय काय बाई आजकालच्या सुना, जरासं काही बोललं तर तोंड खाली करून हसत हसत पळते तिकडे. <laughs> काय लाजते. वाजवणं बंद कर बा कृष्णा, वाजवणं बंद कर, नाही तर आरामानं वाजव.
नातू कृष्णा ना वाजू नाही आता, नाही वाजू बेटा, उद्या आहे का नाही मस्त रंगदुल्ली, रंगपंचमी, रंगदुल्ली आहे उद्या, उद्या ना उद्या वाजू मस्त. हं? आता बंद कर.
वाजू दे ना बाजी.
वाजव वाजव मग, वाजू दे आता, वाजव.
आई आई काय म्हणतो पुष्पा तू, तिकडे जाऊन आई आई आई, इकडे येऊन बोल ना बापा. ते हरभऱ्याची डाळ म्हणतो दिसले नाही, आणली नाही वाटते तुम्ही.
आणली ना हो? आणली ना म्या असं ना पाय ना त्याच्यातच साजरी पाय. नाही आहे आई, आहेच नाही बिलकुल. हरभऱ्याची डाळ आणलीच नाही तुम्ही, साजरी पाहिली म्या. माय मग भुलली असन बापा. आई आता पूर्णाचं कसं बनवा, जे महत्वाचं आहे तेच भुलल्या तुम्ही. हम्म.
असं आहे तुझ्या बाजार, जे महत्वाचं आहे तेच बोलून जातो. मग आणलं काय तू न काय आणलं?
काय आणलं म्हणजे सगळंच आणलं, ते डाळच भुलली फक्त.
म्हणलो मी पहिलेच, मीच आणतो सगळं. नाही मी जातो, मी आणतो.
हा पुष्पा तू भात गीत बांधून दे, मी बेबीबाईच्या दुकानातून अं, घेऊन येतो अर्धा किलो डाळ. इथूनच घेऊन येतो अर्धा किलो, थोडाशा बनवून घेऊ.
आण ना, मी जातो ना, घेऊन येतो मी घेऊन येतो डाळ. तू बस ना गंगा, थकली असन, घेऊन येतो ना मी बेबीबाईच्या दुकानातून.
हा बेबीबाईच्या दुकानातून जायचं आहे तर मी आणतो, बसा तुम्ही, आणतो मी.
आण ब, तूच आण मग जा. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, गण्यानं बायको केली काळी.
हम्म झालं काय रामलाल भाऊ, म्हणू आरती?
हम्म म्हणा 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 वहिनी म्हणा, जमू द्या. रो, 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 होळी रे होळी पुरणाची पोळी.
करू का सुरू रामलाल भाऊ?
करा करा वहिनी, करा सुरू.
जय देवा जय देवा जय अग्नी देवा, अशुभ मंगल जय जय नाश आज व्हावा. मत्सर ईर्षा द्वेषहीन भावनांचा दुर्गुण वाढत जाता नाश मानवाचा. शास्त्र अर्थ समजून बोध तोच घ्यावा, अशुभ मंगल जय जय नाश आज व्हावा. जय देवा जय देवा जय अग्नी देवा, अशुभ मंगल जय जय आज नाश व्हावा. धगधग त्या ज्वालेत बैसली होलिका, मांडीवर कपटे बसवी प्रल्हादा. अशुद्ध हेतू म्हणून अंत तैता व्हावा, अशुभ अमंगल जय जय नाश आज व्हावा. जय देवा जय देवा जय अग्नी देवा, अशुभ अमंगल जय जय आश आज नाश व्हावा. होळी आहे आम्हा सर्वांचा सण, देहधरी मानव अंश तोच जाण. पुरणपोळी नैवेद्य नारळ अर्पावा, अशुभ अमंगल जय जय आज नाश व्हावा. जय देवा जय देवा जय अग्नी देवा, अशुभ अमंगल जय जय आज नाश व्हावा. जय देवा जय देवा जय अग्नी देवा, अशुभ अमंगल जय जय आज नाश व्हावा. महाराष्ट्राची चुगली चॅनलकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुरणपोळी खा आणि पुरणपोळी सारखे गोड व्हा. खूप शुभेच्छा होळीच्या. हॅपी होली सर्वांना. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला मग उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.